त्यामुळे त्यांच्या नावाने या ठिकाणी हे नगर या ठिकाणी वसू शकलेलं आहे. मी धन्यवाद देतो सगळ्यात अगोदर तनपुरे साहेबांना, तनपुरे कुटुंबाला या निमित्ताने मी आभार त्यांचे मानू इच्छितो. तर त्यांच्यामुळे किमान या लोकांना बूड टेकवायला जागा या ठिकाणी मिळाली, परंतु या जागा त्यांच्या नावावरती होणं गरजेचं आहे. आणि या जागा त्यांच्या नावावरती करण्यासाठी या ठिकाणी तीन प्रकारच्या समस्या ताई या प्रभागामध्ये टोटल आढळून आलेल्या आहे. त्याच्यामध्ये एक खालचा प्रसाद नगर आहे, ज्या कारखान्याच्या नावावरती त्या जागा आहे. एक प्रसाद नगर इकडे सिटी प्लॉटमध्ये वसलेला आहे, ते खाजगी जागा आहे. आणि एक आपल्याला घरकुलाच्या माध्यमातून या दगडखाणीमध्ये उभं करायचं आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी दगडखाणीत आपल्याला बच्चू भाऊ प्रहारच्या निमित्ताने आम्ही काही प्रयत्न केलेला आहे. पन्नास टक्के काम त्याच्यावरती झालेलं आहे, काही शासकीय एनओसी त्याच्यामध्ये आलेल्या आहे. परंतु त्या ठिकाणी जर मोफत घरकुलांची योजना जर आपल्याला उपलब्ध करून द्यायची असेल तर त्या ठिकाणी नगरपालिका सत्ता आपल्याला त्या ठिकाणी ताब्यात असणं गरजेचं आहे. कारण दगडखाण ही बांधकाम विभागाच्या मालकीची आहे आणि त्या दगडखाणीच्या मध्ये ती जर ताब्यात घ्यायची असेल तर अगोदर नगरपालिकेला एखाद्या स्थानिक स्वराज्य संस्थेला ती ताब्यात घेणं गरजेचं आहे. त्यावेळेस त्याच्यावरती इम्प्लिमेंट होऊ शकेल, निधीची खर्च त्या ठिकाणी होऊ शकेल. आणि केंद्र शासनाकडून यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेचा जो काही निधी येणार आहे त्याच्यामधून बेघरांना ताई आपण मोफत घरकुल त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकणार आहोत. त्याचबरोबर खालच्या प्रसाद नगरचा जो जागेचा प्रश्न आहे तो कारखान्याच्या मालकीचा असल्यामुळे सभासद या नात्याने आम्ही त्या जागेला त्या नागरिकांच्या नावावर करून देण्यासाठी डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या नुकत्याच झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये एक ठराव त्या ठिकाणी मांडलेला आहे. त्या ठरावाला कोणाचाही विरोध आलेला नाही. म्हणजे सगळ्या सभासदांची इच्छा आहे की ती जागा ती चौदा एकर आणि काहीतरी गुंठेवरती आहे, ती सर्व या त्या नागरिकांच्या नावावरती होणं गरजेचं आहे.